gangajal ला GI tag म्हणून द्यायचं म्हणजे गंगाजल गंगाजल आहे.
पण गंगाजलचं वैशिष्ट्य माहिती आहे तुम्हाला? गंगाजलमध्ये इतर गंगाजलापेक्षा 25 पटींनी जास्त ऑक्सिजन आहे नैसर्गिकरित्या आणि 1100 त्याला आम्ही बॅक्टेरिया फेज म्हणतो, म्हणजे त्यामध्ये बॅक्टेरिया किल करण्याची क्षमता इतर पाण्यापेक्षा कैक पटींनी जास्त आहे. ही सायंटिफिकली प्रूव्ह झालेली गोष्ट होती. प्लेगचा साथ आला होता जेव्हा, त्यावेळेला तरीसुद्धा लोक गंगा स्नान करायचे आणि ब्रिटिशांना धक्का बसला होता की अरे, ह्याच्यातनं अजून तो फैलवणार नाही ना, म्हणून त्यांनी त्याच्या गंगाजलाच्या टेस्ट केल्या. टेस्टमध्ये त्या सगळ्या ज्या बॅक्टेरिया जे असायच्या, जे घातक असायचे, ते काही क्षणातच खाली येऊन मरून जायचे. हिस्टॉरिकली तर आपल्याला माहितीच आहे, भगीरथांकडनं गंगावतरण, गंगावतरण तर गोंगोत्री वगैरे. पण इथे नैसर्गिकरित्या ही देण मिळालेली, म्हणून त्याच्यासाठी आपण अर्ज केला.